आंदोलनाच्या निमित्ताने आज ज्या घडामोडी घडत आहेत त्या प्रचंड महत्त्वाच्या आहेत. याचं कारण असं की आज सकाळीच कोर्टाने Manoj Jarange पाटलांना आंदोलनासाठी मज्जाव केला. त्यांनी Manoj Jarange पाटलांना आंदोलन थांबवण्यासाठी निर्देश दिले. इतकंच नाही तर त्यांनी Manoj Jarange पाटलांना जे आंदोलक त्यांच्यासोबत आलेत त्यांनीसुद्धा बाहेर जावं, त्यांना त्यांनी पुन्हा माघारी पाठवावं, मुंबई सोडण्याचे निर्देश दिले. कोर्टामध्ये Manoj Jarange पाटलांचे वकील जे माने शिंदे होते त्यांनी उद्यापर्यंतची वेळ मागून घेतली होती. या सर्व परिस्थितीमध्ये उद्या काय होईल हा प्रश्न होता, पण त्याचवेळी त्याच वेळेला एकीकडे सरकारमध्ये महत्त्वाच्या घडामोडी घडताना दिसत होत्या की नेमकं सरकार काय यामध्ये भूमिका निभावतं, सरकार काय निर्णय घेतं, यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती. सरकारने जी उपसमिती नेमून दिलेली होती ती उपसमिती ॲक्शन मोडवर होती. मग जरांगे पाटलांचं आंदोलन थांबतं का, जरांगे पाटलांना सरकार हायकोर्ट त्यांच्यावर कारवाई करतं का, जरांगे पाटलांना अटक होईल का, असे प्रश्न या निमित्ताने निर्माण होत होते. परंतु यानंतर जोरात घडामोडी घडल्या, घडामोडींना वेग आला आणि उपसमिती जी सरकारने नेमलेली होती ती उपसमिती जरांगे पाटलांकडे जो GR काढणार होती त्या GRचा ड्राफ्ट घेऊन गेली. त्या ड्राफ्टमध्ये जरांगे पाटलांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्यापैकी महत्त्वाच्या मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत असं म्हटलं जात आहे. जरांगे पाटलांच्या नेमक्या मागण्या काय होत्या आणि GR काय काढलेला आहे नेमका आपण ते पाहूयात. सर्वात अगोदर तर कुठल्या कुठल्या मागण्या होत्या त्या समजून घेऊयात. Manoj Jarange पाटलांनी मराठा आरक्षणासाठी मागण्या केल्या होत्या की हैदराबाद गॅझेटियर लागू करावं. त्यानंतर दुसरी मागणी होती सातारा गॅझेट लागू करावं. त्यानंतर आंदोलकांवर ज्या केसेस झालेल्या आहेत त्या सर्व मागे घेतल्या जाव्यात असं होतं. आताच एक ब्रेकिंग न्यूज येते ती अशी की GR लागू करण्यात आलेला आहे. GR Manoj Jarange Patil यांच्याकडे सोपवण्यात आला आहे, त्यांनी तो मान्य केलेला आहे. आता लाईव्ह सर्व सुरू आहे, तुम्ही जर बघाल तर बातम्या सुरू आहेत. मंत्रिमंडळाची जी उपसमिती ती पुन्हा एकदा Manoj Jarange पाटलांकडे पोहोचली आहे GR घेऊन आणि तो GR Manoj Jarange पाटलांनी स्वीकारला आहे. त्यातला एक पात्र शब्द होता तो काढून तो शब्द काढला. सरकारने जरांगेंच्या सर्वच मागण्या पूर्ण केलेल्या आहेत असं सध्या तरी आता बातमी येते.
त्यानंतर पुढची मागणी होती बलिदान गेलेल्या कुटुंबातल्या लोकांना नोकरी दिली झाली पाहिजे. सोबत 58 लाख कुणबी नोंदी ज्या आहेत त्याच्या आधारावर मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, मराठा हा कुणबी आहे असं मान्य करावं. तर आता हैदराबाद गॅझेट हे लागू करण्यात येणार आहे. हैदराबाद गॅझेटच्या अंतर्गत मराठवाडा जे क्षेत्र आहे, हैदराबाद गॅझेटमध्ये हैदराबाद संस्थानामध्ये जे जे जिल्हे यायचे त्या सर्व जिल्ह्यांमधल्या मराठा समाजातील लोकांना तिथे कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. त्याची एक प्रोसेस असणार आहे सरकारच्या लेवलवर, शासनाच्या लेवलवरती. त्यात असं लिहिलं गेलं आहे. आता जे ड्राफ्ट आहे, ड्राफ्ट ऐकत असताना किंवा जी Manoj Jarange पाटील आणि ती उपसमितीची चर्चा करत होती त्यातनं असं जाणवलं आहे की त्या परिक्षेत्रात असलेल्या गावातील लोकांना ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, ज्यांच्याकडे कुणबीची नोंद आहे, त्या गावातील लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांचे जे कोणी रक्ताचे नातेवाईक किंवा समाजातील लोक असतील त्यांना शासनाच्या लेवलवर चौकशी करून त्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी त्यांची पूर्ण केली गेलेली. त्यानंतर सातारा गॅझेटच्या बाबतीमध्ये जी परिस्थिती आहे, सातारा गॅझेटसाठी शिवेंद्रराजे भोसले यांनी स्वतः Manoj Jarange पाटलांना शब्द दिला की 15 दिवसात आम्ही त्याची चौकशी करतो आणि त्याची पुढची प्रक्रिया सुरू करतो, लागू करतो. Manoj Jarange पाटलांनी स्वतः सांगितलं की 15 दिवस नाही, महिना घ्या, पण शिवेंद्रराजे भोसलेंना त्यांनी अट टाकली आहे की याची जबाबदारी तुमच्यावर. शिवेंद्रराजे भोसले यांना त्यांनी आत्मीयतेने सांगितलंय की राजे तुमच्यावर आमचा विश्वास आहे, तुम्ही दिलेला शब्द म्हणजे आम्ही GR समजतो. म्हणून आता शिवेंद्रराजे भोसले यांची भूमिका किंवा यांची जबाबदारी आता वाढलेली आहे. त्यांनी सांगितलंय की आमचा सरकारपेक्षा जास्त भरोसा तुमच्यावर आहे, राजेंवर आहे. राजेंचा शब्द आम्ही अंतिम मानतो, पण जर का ते पूर्ण झालं नाही तर आम्ही तुमच्याकडे ती मागणी करणार. आणि ते व्यंगात्मक म्हणा किंवा सहज त्यांच्या बोली भाषेतली जी ग्रामीण भाषेतला जो लहेजा आहे त्याच्यात बोलले की आम्ही राजांच्या घरी येऊन आंदोलन करणार, बाहेर निघणार नाही. हे त्यांनी अट घातली, अट म्हणा किंवा विनंती म्हणा, हे शिवेंद्रराजे भोसले यांना केली आहे. त्यानंतर पुढचं आहे आंदोलकांच्या केसेस मागे. ज्या आंदोलकांना आतापर्यंत जे मराठा आंदोलनामध्ये ज्या आंदोलकांवर केसेस झालेले आहेत, काही गोष्टी घडल्या आहेत, त्या सर्वांवरच्या त्या सर्व केसेस मागे घेण्यात याव्यात, ते सुद्धा मान्य केलेले आहे सरकारकडून. या व्यतिरिक्त जे याच्या अगोदर आंदोलनामध्ये जी लोकं मेली, जी लोकं मृत्युमुखी पडली आहेत त्यांच्या कुटुंबियांना 15-15 कोटी रुपये दिले गेलेत, पण आता ज्यांना द्यायचे बाकी आहेत येणाऱ्या पुढच्या आठवड्याभरात त्या सर्वांनाच ते 15 कोटी रुपये त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर केले जाणार आहेत असं सरकारने सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त ज्या आंदोलकांचं बलिदान झालं, ज्या आंदोलकांनी बलिदान दिले मराठा आरक्षणासाठी, त्या लोकांना, त्या लोकांच्या कुटुंबातील तरुणांना किंवा त्यांच्या परिवारातील एखाद्या व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात येणार आहे. याच्या व्यतिरिक्त 58 लाख कुणबी नोंदींचा हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. त्या बाबतीमध्ये सरकारने सांगितलंय किंवा जे उपसमितीचे अध्यक्ष होते ते विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं की हे कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम किचकट आहे, ती प्रक्रिया थोडी किचकट आहे, तिला वेळ लागणार आहे, म्हणून त्यांनी 1 महिन्याचा वेळ मागितला. किंवा पण जरांगे बोलले की 2 महिन्यांचा वेळ घ्या, पण 2 महिन्यामध्ये ती प्रक्रिया पूर्ण करून सरसकट लोकांना, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करावी असं मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्याकडे मागणी केली आहे. यावर राधाकृष्ण विखे पाटील यांनी सकारात्मकता दर्शवलेली दिसून येते. थोडक्यात काय तर ह्या एकूण महत्त्वाच्या मागण्या होत्या. मग आता प्रश्न राहतोय की OBC आरक्षणाचं काय? तर मंडळी प्रश्न असा आहे की सरसकट OBC आरक्षण देण्यासाठी कायदा पारित करावा लागेल. सरकारला इतका सर्व मोठा समाज त्या OBC आरक्षणाच्या OBC कॅटेगरीत समाविष्ट करून घेण्यासाठी बऱ्याच तांत्रिक अडचणी आहेत, तांत्रिक गोष्टी आहेत. मग आता हे गॅझेटियर लागू केल्यानंतर काय फायदा हा प्रश्न पडला असेल. तर मुद्दा असा आहे की गॅझेट जर लागू केले तर ते मराठा कुणबीमध्ये येतात, कुणबीमध्ये आले तर त्यांना OBCचे सर्व फायदे मिळतात. कुणबी प्रमाणपत्र किंवा कुणबी म्हणजे OBC, म्हणून कुणबीमध्ये मिळाल्यानंतर सुद्धा याचा विरोध OBC समाजाकडून होऊ शकतो, पण सरकारने हे मान्य केले की मराठा म्हणजे कुणबी, तर या ठिकाणी थोडी प्रक्रिया मराठ्यांसाठी फायदेशीर आणि सोपी असू शकते असं बोललं जातं. आता जरांगे पाटील सरकारला किंवा जी उपसमिती आहे त्यांच्याकडून आंदोलकांसमोर माईकवर जरांगे पाटलांची एक स्वतःची एक पद्धत आहे की ते कुठलीही गोष्ट पडद्याआड करत नाहीत, ते कुठलीही गोष्ट आंदोलकांना लपवून करत नाहीत, ते सर्वच सर्व आंदोलकांसमोरच करतात. बाईट सर्व बूम असतात, मीडिया समोर असतो, सर्व आंदोलक असतात. जरांगे पाटील आंदोलकांना विचारतात करायचं का की नाही करायचं, समोर अभ्यासक आहेत त्यांना त्यांनी तो ड्राफ्ट दिला वाचायला, सोबत वकिलांना त्यांनी तो ड्राफ्ट दिला वाचायला. ते बोलले की तासाभराचा वेळ घ्या, याच्यामध्ये जर काही चुका असतील, काही चुकीचा आक्षेपार्ह असेल तर हे काढा, आक्षेप असेल तर आपण आक्षेप नोंदवून याला नकार देऊ. या सर्व गोष्टी जरांगे पाटील करून घेतात आणि त्यामुळे सरकारला त्यांच्यासमोर झुकावं लागतं. सरकारसुद्धा कुठलीही गोष्ट आक्षेपार्ह किंवा आता एक शब्द लिखाण ड्राफ्टमध्ये एक शब्द आणि GRमध्ये एक शब्द असं सरकारही त्यांच्या बाबतीमध्ये करत नाही. जरांगे पाटील एक ना एक शब्द वाचून घेत आहेत. आता पुन्हा GR Jarange पाटलांकडे ज्या वेळेला आलेला आहे तेव्हासुद्धा जरांगे पाटलांनी तो स्वीकारला नाही आहे, अजूनही उपोषण सोडलं नाही, तो GR वाचतायत आणि ते सर्व गोष्टी बोलून त्या उपसमितीच्या अध्यक्षांकडून मान्य करून घेत आहेत. जसं की विखे पाटील साहेब गॅझेटियर लागू होणार आहे का, कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहेत का, या पद्धतीचं त्यांच्या तोंडून जरांगे पाटील त्यांच्या तोंडून बोलवून घेत आहेत. म्हणजे काय, तर लेखी रेकॉर्ड असेल, व्हिडिओ रेकॉर्ड असणार आहे, या सर्व रेकॉर्ड्स येणाऱ्या काळामध्ये अवेलेबल असणार आहेत. म्हणजे जर का कुठे फसवणूक झाली तर मात्र सरकार कोंडीत सापडणार आहे आणि Manoj Jarange पाटील आक्रमक होतील. सोबतच Manoj Jarange पाटील असं बोलले की मागच्या वेळी वाशीला जसं झालं तसंच जर पुन्हा झालं, कुठलीही फसवणूक झाली तर मात्र मी पुन्हा 2 महिन्यांनी आंदोलन करणार, सोडणार नाही, ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करून घेणार, असं जरांगे पाटलांनी हा इशारा दिलेला दिसतोय. आता यामध्ये जरांगे पाटील उपोषण सोडतायत का, ते GR मान्य करतायत का, सध्या चर्चा सुरू आहे. त्या चर्चेमध्ये उपसमितीचे अध्यक्ष जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील आणि Manoj Jarange यांच्यात चर्चा सुरू आहे. या सर्व चर्चा सुरू आहे. आता चर्चेमधून याचा परिणाम काय होणार आहे ते बघूयात. जरांगे पाटलांचं उपोषण सुटतंय का, जरांगे पाटील पुन्हा माघारी जातायत का, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. GRच्या बाबतीमध्ये Manoj Jarange पाटील म्हणतायत की हा GR जर मागे पुन्हा घेण्यात आला, हा GR देऊनही जर फसवणूक करण्यात आली तर मात्र मराठे मागे सरकणार नाहीत, मराठे पुन्हा एकदा आक्रमक होतील. या सर्व प्रकारच्या सध्या Manoj Jarange पाटलांच्या तोंडून हे शब्द ऐकायला येत आहेत, हे लाईव्ह चाललेलं आहे. अर्थात काय, तर मागण्या पूर्ण केल्या म्हणून जरांगे पाटलांनी लगेच आंदोलन मागे घेतलेलं नाही आहे. त्या मागण्या लेखी, त्या मागण्या तोंडून बोलवून घेत आहेत आणि त्यांचं समाधान होत नाही, समाजाचं समाधान होत नाही तोपर्यंत Manoj Jarange पाटलांनी अजूनही पाणी पिलेलं नाही आहे, उपोषण सोडलेलं नाही आहे आणि ते वारंवार त्या आंदोलकांना म्हणतायत की मी तुमचं वाटोळं होऊ देणार नाही, मला आयुष्यात काहीच नको आहे, मला फक्त समाजाचं कल्याण हवं आहे. हे शब्द पुन्हा पुन्हा Manoj Jarange पाटील तिथे उपस्थित असलेल्या आंदोलकांना सांगतायत आणि यासोबत ते विखे पाटलांना असा इशाराही देत आहेत की या GRमध्ये जर काही चुकीचं असेल, उद्या परवा जर का अभ्यासक किंवा वकील येऊन म्हटले तर मी पुन्हा आंदोलन करेल. म्हणून त्यांनी आता अगदी ब्रेकिंग न्यूज आहे की त्यांनी याचा सुद्धा सुधारित GR काढण्याची मागणी केली आहे. यावर विखे पाटील असं म्हणतायत की हा GR तुमच्या मनातल्या ज्या मागण्या आहेत, तुमच्या ज्या मूळ मागण्या आहेत त्यावर आधारित आहे, तुम्हाला कुठलीही तक्रार येणार नाही. तरीसुद्धा तुम्हाला जर काही कन्फ्युजन असेल तर शुद्धीपत्र वगैरे काढण्याच्या गोष्टी आहेत, असं जरांगे पाटलांना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता Manoj Jarange पाटील उपोषण सोडायचं की नाही सोडायचं याचा निर्णय आंदोलकांशी बोलून घेणार आहेत असं ते म्हणतायत. अर्थात काय तर एकंदरीत मराठ्यांचा हा जो लढा होता संघर्षाचा, अख्खा मराठा समाज जो मुंबईत आला होता, तर आता या निमित्ताने एक गोष्ट सिद्ध होते की मराठ्यांचा लढा सक्सेसफुल ठरलेला आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, अख्ख्या महाराष्ट्रभरातून आलेला मराठा समाजाला त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मराठ्यांनी मुंबईत येऊन जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला यश मिळालं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 5 दिवस मराठे मुंबईत होते. सुरुवातीला त्यांची गैरसोय झाली, त्यानंतर मराठ्यांसाठी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामधून मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात अन्नसाठा आला. मुंबईमध्ये CSMTवर मोठ्या प्रमाणात रस्ते ब्लॉक झाले होते. मुंबईची कायदा सुव्यवस्था काही प्रमाणात विस्कळीत झाली होती, तो प्रश्न निर्माण झाला होता. पण आता मात्र ते होणार नाही. कालपासूनच मराठा आंदोलकांनी मुंबई CSMT हा एरिया खाली करायला सुरुवात केली होती. कोर्टाने Manoj Jarange पाटलांना आंदोलन संपुष्टात आणण्यासाठी आदेश दिले होते, पण आता मात्र संघर्ष होणार नाही अशी काही चिन्ह आहेत, कारण की सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत आणि मागण्या मान्य केल्यानंतर Manoj Jarange पाटील उपोषण सोडण्याची चिन्ह आहेत. उपोषण सोडलं तर Manoj Jarange पाटील सरकारचं आभार मानून आंदोलकांना पुन्हा माघारी फिरायला लावतील आणि आपलं आंदोलन संपवतील. पण Manoj Jarange पाटील पुन्हा पुन्हा एकदा सरकारला वॉर्न करतायत, सरकारला सांगतायत की वाशीसारखी फसवणूक जर का झाली तर मात्र मराठे मागे हटणार नाहीत, पुन्हा एकदा आंदोलन करतील. तर या निमित्ताने इतकंच सांगायचं आहे की मराठ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत. Manoj Jarange पाटील काही वेळात आंदोलन मागे घेऊ शकतात, उपोषण सोडू शकतात. या निमित्ताने मुंबई CSMT परिसरात, वाशीमध्ये जे मराठे थांबले त्या परिसरात आणि अख्ख्या महाराष्ट्रभरामध्ये सध्या जल्लोष साजरा केला जातोय. पुण्यामधूनही बातम्या येत आहेत की जल्लोष साजरा केला जातोय. मराठे या निमित्ताने आनंदात आहेत. आता बघणं महत्त्वाचं आहे की मुख्यमंत्री यावर काय बोलतील, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, अजित पवार यावर काय बोलतील, मराठा समाजाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया यातून येतील आणि Manoj Jarange पाटील नेमकं नंतर काय संबोधित करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की मराठा समाजाच्या या ज्या मागण्या होत्या त्या रास्त होत्या का, आणि सरकारने या मागण्या मान्य करून तुमचं मत काय की या मागण्या मान्य केल्या सरकारने, या सर्व प्रक्रियेवर की या 5 दिवसांच्या आंदोलनावर नेमकं तुमचं काय मत आहे? तुम्ही मराठा असाल तरी तुमचं मत नोंदवा, मराठा नसाल आणि तुम्हाला काय वाटतं की ओबीसीमधून सरसकट आंदोलन आरक्षण मागताय, ते आरक्षण न देता सुद्धा Manoj Jarange पाटलांनी आंदोलन मागे घेतलेलं आहे, यावर तुमचं काय मत आहे ते मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी, अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Official Baap. धन्यवाद.